नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील जनावरांच्या बाजाराला सत्तर वर्षांहून अधिक काळाचा इतिहास आहे. हा बाजार म्हणजे गाव आणि बाजारपेठेचं वैभव आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या भागात जनावरांचा बाजार भरतो. पूर्वी तो या गावापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील तावरजखेडा इथे भरायचा. आता या बाजाराचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, हा बाजार कशासाठी प्रसिद्ध आहे, इथे कोणत्या भागातनं बैल आणली जातात, सगळं काही आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गावाच्या विकासासाठी पुढाकार घेणाऱ्या नामदेव नाना नाडे, शिवाजीराव नाडे, गुंडीचा कनसे, त्यासोबतच दगडू हवालदार आदी मंडळींनी हा बाजार तावरजखेड्यातून मुरुड येथे आणला. त्यावेळी आजतागायत बाजाराची सुरुवात झाली आहे. नव्यानं सुरू झालेल्या या बाजारात जनावरांसाठी कडबा, पाणी, निवाऱ्यासह दूर अंतरावरून आलेल्या व्यापाऱ्यांसाठी मुक्कामाची सोयसुद्धा केलेली असते. यामुळं मोठ्या संख्येनं व्यापारी आणि शेतकरी या बाजाराकडे वळतात. तावरज खेड्यात जनावरांचे मोठ्या संख्येनं व्यापारी आहेत. जुन्या आठवणी घेऊन आजही ते मुरुडच्या बाजारात येत असतात. पूर्वी रस्त्याने चालवतच जनावरांना घेऊन बाजारात यावं लागत होतं. मंगळवारी बाजार भरत असला तरी व्यापारी आणि शेतकरी रविवारी रात्रीपासूनच यायला सुरुवात होत असे. या ठिकाणीच दुसऱ्या दिवशी भाजीपाला बाजार भरायचा. या दोन दिवसाच्या काळात गावात जनावरांचा वावरच वावर असायचा. ग्रामपंचायतीला रात्रीतूनच स्वच्छता करून बुधवारच्या बाजारासाठी मैदान स्वच्छ करून ठेवावं लागत असे. बाजारात गाई, बैल, म्हशी यांच्यासह शेळ्या मेंढ्यांची संख्याही वाढू लागली. दुसरीकडे भाजीपाला बाजारातही विक्रेत्यांची संख्या वाढली आणि त्यामुळं ग्रामपंचायतीने बाजाराचं विभाजन केलं. त्यानुसार आता सोमवारी जनावरांचा बाजार भरत असून त्यासाठी स्वतंत्र व्यवस्था उभी करण्यात आली आहे. काही वर्षात दळणवळणाची साधनं उपलब्ध झाल्यानं बाजारात आता जनावरांची वाहनांच्या द्वारेच वाहतूक केली जाते. अंबाजोगाई, कळंब, बार्शी, लातूर, पाटोदा त्यासोबतच साळेगाव इथून व्यापारी जनावरं घेऊन या बाजारात दाखल होतात. सोमवारी पहाटेपासूनच शंभरहून अधिक वाहनं येण्यास सुरुवात होते. गाव आणि परिसरातही व्यापाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ते चालवतच जनावरं बाजारात घेऊन येतात. गावातील व्यापारीही जनावरं खरेदी करून त्याच दिवशी विक्री करण्याचा प्रयत्न करतात. या बाजारात दोन भाग आहेत. एका भागात म्हशी आणि हलगटांचा बाजार तर दुसऱ्या भागात बैल, गावरान आणि संकरित गाई विक्रीसाठी ठेवण्यात येतात. जनावरं बांधण्यासाठी दावणीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. व्यापाऱ्यांच्या नावानं दावणी ओळखल्या जातात.
ग्रामपंचायतीनं नेमून दिलेल्या दावणीवरच व्यापारी आपली जनावरं विक्रीसाठी बांधत असतात. शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या जनावरांसाठी स्वतंत्र दावणीसुद्धा आहे. सकाळी साडेसात वाजता सुरू होणारा बाजार दुपारी साडेतीनपर्यंत चालतो. शेती व्यवसायात आजच्या घडीला यांत्रिकरण मोठ्या प्रमाणात झालंय. तसंच अलीकडील काळात शेतीचा खर्च वाढल्यानं जनावरं सांभाळणं देखील मुश्किल होऊन बसलंय. अर्थात तरीही जनावरं खरेदीकडे शेतकऱ्यांचा ओढा असतो. काही शेतकरी हौस म्हणून बैलजोडी पाळतात. काही जण कुटुंबाच्या गरजेपुरत्या दूध दुभत्यासाठी गावरान आणि संकरित गायींचं संगोपन सुद्धा करतात. जनावरांच्या बाजारात त्यांच्या खरेदी विक्रीचे मोठे व्यवहार होत राहतात. दुधाचे दर कमी झाल्याचा परिणाम बाजारातील व्यवहारावर सुद्धा झालेला असतो. दुभती जनावरं विक्रीस येण्याचं प्रमाणही कमी झालेलं असतं. दावणीच्या म्हैस किंवा गाईचं दूध कमी झालं की दुसरी खरेदी करण्यासाठी येणारे शेतकरी बोटावर मोजणे इतपत आहेत. जनावरांची संख्या कमी होते तशी बाजाराबाहेरच जनावरांची खरेदी विक्री वाढल्याचे व्यापारी सांगतायत. बहुतांश जनावरांचे व्यवहार उधारीवर पूर्ण होतात. ते पूर्ण झाल्यावरच खरेदी विक्रीच्या नोंदणीचे दाखले तयार केले जातात. बँकेकडून कर्ज किंवा सरकारी अनुदानासाठीही संकरित गायी आणि म्हशींच्या खरेदीनंतर दाखल्याची मागणी केली जाते. व्यापाऱ्यांकडून खरेदी केलेल्या गायी आणि म्हशींचे पैसे शेतकरी किंवा अन्य व्यापारी महिना ते दीड दोन महिन्याच्या सवडीनं देत असतात. त्यामुळे बाजारात उधारीचं व्यवहार गृहीत धरूनच दिवसाला पाच ते सहा लाख रुपयांची उलाढाल होत असल्याचं मुरुड ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आकाश कनसे हे सांगतात. दिवसभरात सुमारे तीस ते पस्तीस जनावरांच्या खरेदी विक्रीचे व्यवहारसुद्धा या बाजारात केले जातात. स्थानिक व्यापाऱ्यांच्या घरी जनावरांच्या दावणी येत. बाजारात विक्री न झाल्यास ते घरच्या दावणीला जनावर बांधून पुढील आठवड्यातील बाजारात विक्रीसाठी आणले जातात. मात्र गेल्या काही वर्षात खरेदी विक्रीत झालेली घट पाहून व्यापाऱ्यांनी या व्यवसायाला जोडून दुग्ध व्यवसायसुद्धा सुरू केला आहे. त्यामुळं दूध व्यवसायातील आणि विक्रीतील उत्पन्नाचा त्यांना आधारसुद्धा मिळू लागला आहे, अशी माहिती व्यापारी युनुस सय्यद यांनी दिली आहे. बाजारात वय आणि दुधावरून म्हैस आणि गाईची किंमत ठरवली जाते. बाजारातील चढ उतारावरून म्हशीला तीस हजार ते लाख रुपयांच्या पुढे दर मिळतो. यात दररोज पाच लिटर दूध देणाऱ्या म्हशीला साठ हजार तर दहा लिटर दूध देणाऱ्या म्हशीला नव्वद ते एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत दर मिळत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. अर्थात बैलांचे दात, हात, पाय, शिंग आदी बाबींवरही दर ठरवला जातो. कमी दाताचा बैल म्हणजे कमी वयाचा असा समजला जातो. गावरान, खिलार, देवणी बैलजोड्या बाजारात विक्रीसाठी येत असतात.
त्यांचं आकर्षणही आजच्या काळातही कायम आहे. बैलांच्या विक्रीसाठी व्यापारी त्यांना रंगवतात सुद्धा. काही व्यापारी जनावरांची स्वच्छता सुद्धा करतात. साधारण गुढीपाडव्यानंतरच या बाजारात बैलांच्या खरेदीला आणि विक्रीला सुरुवात होते. पोळा सणापर्यंत ती सुरूच असते. बाजारात पुरेशा सुविधांची गरज शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पावसाळ्यात चिखलाचा मोठा सामना शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा करावा लागतो. पाण्याची सुविधा नसल्यानं शेतकऱ्यांना दहा रुपये प्रति घागर दरानं ते विकत घ्यावं लागतं. याशिवाय दहा रुपये दराने ऊसाच्या वाड्याची तर चाळीस रुपये दरानं मका कडब्याची पेंडीसुद्धा या बाजारात मिळते. त्यामुळं एकूणच अशा पद्धतीनं या बाजाराचं अर्थकारण आहे. तर हा आहे लातूर जिल्ह्यातील मुरुडचा प्रसिद्ध असा बाजार. या बाजाराबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? तुम्ही या बाजारात कधी भेट दिली आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटले तेही नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.